भारतीय संविधानाचा 75वा स्थापना दिवस, संविधानाला आज सुपूर्द केल्याचा 75वा वर्धापन दिन असून शाक्य सामाजिक संघटना, पोलीस अधिकारी अंमलदार यांची सोलापूर जिल्हास्तरीय संघटना तसेच महार रेजिमेंटची रजिस्टर्ड संघटना यशसिद्धी आजी माजी सैनिक बहुउद्देशीय वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्य शाखा सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संस्थेचे अध्यक्ष कॅप्टन कमलाकर कांबळे साहेब व शाक्य संघटनेचे अध्यक्ष मुके साहेब यांच्या वतीनं पुष्पहार अर्पण करण्यात येत आहे. संविधान दिनानिमित्त आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांना यशसिद्धी आजी माजी सैनिक बहुउद्देशीय वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्य, महार रेजिमेंट माजी सैनिकांची रजिस्टर संघटना, पोलीस अधिकारी अंमलदारांची यांच्या संयुक्त विद्यमाने डाऊन उजवा हात पुढे करा. आपण सामूहिकपणे भारताच्या संविधानाच्या उद्देशिकाचं वाचन करणार आहोत. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता वर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत देशाचा, भारत देशाचा, भारत देशाचा, महार रेजिमेंट की, महार रेजिमेंट की, महार रेजिमेंट की, शाक्य संघटनेचा, शाक्य संघटनेचा, शाक्य संघटनेचा, तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा. धन्यवाद. परेड विश्राम.